नमस्कार, तुम्ही पाहत आहात aapalmalkapur news. aapalmalkapur news मध्ये आपलं स्वागत आहे.
म्हणजे चंगेज मुलतानीच्या घशात टाकणं चाललं चालत असतं, कोण बुरखेवाली बनत असली तर चाललं असतं, पण ज्या अदानीच्या माध्यमातून महाराष्ट्र मुंबईचा विकास उद्या होईल ते ते हे ना चालत नाही. आणि म्हणून कधीही चंगेज मुलतानी या जिहाद्यांच्या घशात घालण्यापेक्षा त्याला खांदा लावून आम्ही काम करू.
संजय राऊत म्हणत आहेत की एकनाथ शिंदे जयचंद झाले नसते तर मुंबईत भाजपचा महापौर बसला नसता.
हे हे पण तर गद्दारच आहेत ना. त्या त्या शिर्केंनी संभाजी राजेंची माहिती मुघलांना दिली आणि आमच्या संभाजी राजेंना संगमेश्वरला पकडलं. त्यांच्यामध्ये आणि ह्या ठाकरे बंधू आणि त्यांच्या पिल्लावडमध्ये जास्त काय फरक नाही, कारण का पाकिस्तानमध्ये बसलेल्या अब्बाची स्क्रिप्ट हे इथे मुंबईमध्ये वाचून दाखवत होते. यांना ना हिंदूंमध्ये फूट पाडण्यासाठीच या ठाकरे बंधूंना सुपाऱ्या दिल्या होत्या.